कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण मिठाचं पाणी टाकलंय. तर तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे आपलं इथं चिकन थाळी तयार झालेली आहे. बघा, एकच नंबर, एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये मराठवाडा स्पेशल चिकन थाळी. तर या सर्वजण स्वाद घ्यायला.
कुणाकुणाला आवडते झणझणीत स्पेशल चिकन? तर या सगळेजण आमच्या मालकाच्या हाताचं चव बघण्यासाठी. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार, रविवार स्पेशल चालू आहे आमच्या इथं. स्पेशल महाराष्ट्रीयन चिकन थाळी बनवणार आहेत कारभारी. तर या सर्वजण त्यांच्या हाताची स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी खायला. आता इकडं चालू आहे ज्ञानेश्वरीचा अभ्यास आणि आतमध्ये चालू आहे आता तयारी त्याची करायची. त्यांना आता भाकरी त्यांनी बनवून द्यायची आहे मला. ईश्वरी बसलेली आहे आमची फरसन खाऊन. बघा बघा ईश्वर, ईश्वरी, ए ईशू, हाय कर की, हाय. या फरसन खायला, या फरसन खायला बोल, या फरसन खायला. आला का ईश्वरीचा आवाज? पोहोचला का सगळ्यांपर्यंत?
आबा गंमत आबा गंमत करायचा.
बाय. आबा काय बनवायला?
गंमत.
बाय. ईश्वरीला बोलताना ना गंमत करायला तर आबा है ना, या आबाच्या हाताची गंमत खायला. अरे बापरे, अरे बापरे, बघा ईश्वर चेहरा.
तू खात नाही ना? विशू खात नाही. ठीक आहे का नाही? ठीक
मागे अगं मागे
घाण आहे का?
ओय.
तर बघा, इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ धुवून, कारण इथं आपल्याला काळीज आवडते त्यामुळं काळीज पण आणलेलं आहे. तर आता ह्याला आपण मीठ हळद लावून एक 10 मिनटं मॅरिनेट करून घेऊ. इथं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा मीठ, पूर्ण ह्याला आता हातानं आपण मिक्स करून घेऊ. आपण ते मस्त आपण एक चिकन थाळी बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता ह्याला पूर्ण मीठ हळद लावून झाले, तर आपण आता एक 10 मिनटासाठी ठेवू. ईश्वर म्हणते आता आपण ते कांदा वगैरे कापून घेऊ, मसाल्याची तयारी करून घेऊ. तर बघा, आता ह्याच्यात टाकला तेल, कांदा घेतला कापून बारीक. कांदा मस्त लाल होऊ द्यायचा. आता तेल न टाकता कांदा न वापरता पण टाकू शकता, पण जरा वेगळं काहीतरी करायचं, चव पण चांगली येते जरा भाजीला. आणि 15 मिनिटात शिजून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही चिकनला.
तसंच उघडलं, तसंच उघडायचं जमणार.
हं, जमते तसं पण, पण जरा वेगळं काहीतरी.
तर बघा हो का, आता झाले लाल, कांदा लाल झालाय बरं. तर टाकू आपण आता. आणि आपल्याला आवडते लेग पीस आणि काळीज, त्यामुळे दोन्ही पण आणले.
सरांना तुमच्या हाताची अजून एकदा भाजी खायची,
चालू चालू.
रस्सा लय आवडला होता. चार भाकरी कधी खाली कळलंच नाही मग त्यांना.
तर आता पाणी टाकायचं नाही, असंच ठेवून देऊ आता 10 मिनटं.
काहीच नाही टाकायचं काय?
काहीच नाही, पाणी सुटते त्याला मिठाचं. बघा आता आपलं चिकन शिजत आलेलं आहे. चिकन शिजलंय आपलं. लेग पीसला कसं बाजूला केले बघा, एक इकडं एक इकडं. बघा असं चिकन शिजून तयार झालं आहे आपलं. आणि इकडं त्याला मसाला, आता याचं आळणी बनवायचं आहे, मसाला बनवायचा आहे. तिथं मसाला काय काय घेतला बघा. मसाला काही नाही, एकदम मसाला काही जास्त लागत नाही. खोबरं, लसणाच्या पाकळ्या 10-12, आलं 1-2 इंच आहे आणि 1-2 कांदे. आता हे तिन्ही भाजून घ्यायचं आणि त्यासोबत डाळव्याचं पीठ, फुटाणा डाळ आहे ते वाटून अगोदरच ठेवलेलं आहे. आता ह्याला अगोदर आता आपण भाजून घेतो. मसाला आपले सरकार भाजून देणार आहे, पण तिकडं आपल्याला चान्स नाही, फक्त आपला आपला इकडचं. सरकार खात बी नाहीत आणि हात बी लावू देत नाही, त्यामुळं आमचे वांदे आहेत सगळे. मसाला असा कांदे पण अशाच पद्धतीने तेल टाकून भाजून घेणार आहे.
खोबरं बी लालसर आणि कांदे बी लालसर.
हां, इथं हो का चिकन मस्त शिजून तयार झाले, त्याला ठेवला बाजूला. हो असं खोबरं लाल भाजून घ्यायचं, कांदे बी तसेच भाजून घ्यायचे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये सर्व एकत्र, खोबर, कांदा, अद्रक, लसूण एकाच नंबर भाजला पाहिजे.
तर या कुणा कुणाला नॉनव्हेज आवडते स्पेशल खायला आजचं.
काळा तिखट तर आपला घरचाच आहे, त्यामुळे काही विषय नाही. बाक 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 धूर निघाला पाहिजे असं भाजते वेळ. टाक सगळंच, कांद्याला निघणार धूर, फक्त खोबर भाजते वेळ निघतो.
तेल होतं.
हां, का वरून तेलाची धार. तर बनवायचे आळणी. आळणी ऑलरेडी काढून ठेवलेला आहे, पण जरा तेलात कांदा टाकून मारलं की आणखी चव चांगली येते.
आहे मग पातेल्यात तेल.
चवदार कसं होईल हे बघायचं.
हो हो.
हो, भरपूर झाला कांदा एवढा.
चव छान येते. दुसरं काय, खातो कशासाठी? चवीसाठी. जिबीला काय पाहिजे? चव पाहिजे. मग थोडा वेळ लागला तर चालते, पण चवदार झालं पाहिजे.
पाणी उकळून उकळून झाले का पातेलं ते?
अंडे वगैरे उकडता याच्यात. आणि भांडे वेगळे आहेत, त्यामुळे असले आमचे काळे आहेत बरं का. तुम्ही म्हणसाल परत हे भांडे कसले असले बनवले, कारण घरातल्या भांड्यात परमिशन आहे आम्हाला. आलाय लाल, आता टाकू त्याच्यामध्ये. कुकर एक मध्ये मध्ये शिट्ट्या मारते बघा. दम दे बरं ढक्कन जरा त्याला. थांब ना बाबा जरा.
बाकी शिट्टी होऊ द्या की भाताची आता.
हो का? इथं झालं आपलं सूप तयार. आता गॅस बंद करून घ्यायचं. उकळी बी आली आणि तिकडे कुकर शिट्या मारते का. आता मारणार आहे मसाल्याला, सुक्का मसाला करणार आहे अगोदर, सुक्कं चिकन फ्राय. तर हे का बघा आता मसाला, हे आहे आपलं घरचं काळं तिखट, हे दुकानचा चिकन मसाला, हे आपला घरचा स्पेशल मसाला, हे धना पावडर आणि हे लाल तिखट आणि गरम मसाला, हे दोन्ही मिक्स आहे. आता हे पहिला अगोदर चिकन फ्राय, नंतर मग रस्सा. हे आपलं इथं टाकलं 2 चमचे तेल. 2 चमचे तेल गरम झाले, त्याच्यामध्ये टाकू कांदा.
तुम्ही पण फ्राय कसं बनवताय सांगा ह्यांना कमेंटमध्ये हा. आणि ह्यांचं पण बघा कसं आहे, तुम्ही अशा पद्धतीने पण करून बघा ह्यांच्या पद्धतीने जरा.
आपल्या पद्धतीने केल्यावर एकच नंबर भाजी हो. कुठल्या पण हॉटेलमध्ये जा, असली चव भेटणार नाही.
होय.
Challenge challenge.
Hotel टाका मग.
टाकलो असतो. हॉटेल टाकणं काही सोपं नाही, लई बजेट लागते हॉटेलला.
बजेट बनवून टाकावं लागेल.
हे अद्रक लसूण वाटून घेतलेलं आपलं, अद्रक लसूण खोबरं, मग थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेतली.
पेस्ट
वाटून घेतलेली पेस्ट थोडीशी टाकायची, जास्त नाही. हे आपल्या ह्या छोट्या पळीनं अर्धी पळी.
गिरवी गिरवी.
म्हणजे थिकनेस चांगलं येते जरा. बघा असा मसाला, बघा असा मसाला झाला आहे आपला लालसर भाजून. त्यात टाकू आपण थोडा थोडा मसाला आता.
हे सगळे सुके मसाले घेतलेले.
थोडं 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 टाकायचं, लई पण टाकायचं नाही, नाहीतर मग तिखट लागायचं.
अंदाजे फ्राय किती बनवणार त्या पद्धतीने का?
कारण गरमीचे दिवस भरपूर आहेत,
जास्त
गॅस लई गरमी होऊ लागली आता.
मसाला पण नको जास्त.
गरमीच्या दिवसात मसाला कमी वापरायचा.
काय?
आता टाकू आपण ह्याच्यामध्ये पीस.
चिकन चांगलं आपलं शिजलेलं, लेग पीस सगळा वेगळा वेगळा व्हायला. त्यात थोडंसं टाकू आपण आळणी पाणी. आणि शिजून असं घट्ट होते बरं. वरून टाकू कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण मिठाचं पाणी टाकलंय. तर आता गॅस बंद करून आपण एका प्लेटमध्ये काढू आणि आपल्या भाजीची तयारी करू, रस्सा भाजी. झाला आपला चिकन फ्राय. बघा कसं झालं, मस्त झाले का नाही बघा.
आता सगळेजण लक्ष देऊन बघा, चालू आहे आता रश्श्याला फोडणी देणे.
तेच पातेलं आहे बरं का, माणसाला सगळं खरकट पातेलं कसं घेतलंय.
आता प्रत्येक वेळेस काय नवीन आणता का?
नाही, फक्त त्यात फ्राय मारलं होतं, फ्राय बाजूला काढलो आणि त्याच्यामध्ये ठेवलं. आता चांगलं 5 मिनिट मस्त ह्याला त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा, चक असा काळसर एक 5 मिनिट.
पण आधी भाजलेच आहे की त्यात
आहे, पण तरी पण कच्चेपणा असतंय त्याच्यामध्ये, मग चव लागणार. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणते हो, फॉलो करा स्टेप बाय स्टेप.
ओके.
बघा असा होऊ द्यायचा मसाला. बघा झाला का नाही काळा बघा. त्यामध्ये टाकायचा आता आपले सगळे मसाले. आता घ्यायचं चांगलं मिनिटभर मिक्स करून. गॅस थोडा बारीक करत जावा बरं का, आता मसाले करपतील, तुमच्यासारखी भाजी झाली नाही म्हणतात. असा झाला काळा मसाला तयार. त्यामध्ये टाकू आपलं थोडंसं डाळ्याचं पीठ, याच्यामुळं भाजी कशी घट्ट आळून येते. आता ह्याला एक मिनिटभर घ्यायचा असं तेलामध्ये चांगलं फ्राय करून, कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. कच्चे राहिले की मग चव लागणार, मग भाजी कसं केलं म्हणताय. आता थोडंसं टाकू आपण ह्याच्यात पाणी, म्हणजे करपत नाही.
जे आपला मसाला वाटून घेतला होता का नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते टाकले पाणी, वेस्टेज टाकायचं नाही काही. असं मिनिटभर झालं की त्यामध्ये आपले राहिलेले पीस, आपण 4 पीस ठेवलेत, बाकी सगळं फ्राय मारलं. आता ह्याच्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 माणसं आरामात जेवतात. पाणी पाणी लई पातळ बी करायचं नाही बरं का, ते भाकरीला रस्साच लागणार, मग ते कसं तरी मग वेगळंच वाटतं, मग घट्ट बी लई चांगलं लागणार खायला. त्यामुळं सगळं व्यवस्थित करायचं, वेळ लागू द्यायचा थोडासा, पण एकदम झकास. बघा आता मी टाकला 3 गिलास पाणी. अशा प्रकारे मग अशा पद्धतीमध्ये ठेवायचा रस्सा. घट्ट पण बरोबर लागत नाही आणि जास्त पातळ पण भाकरीला लागणार गेलं की मग ते चव लागत नाही. आता हळूहळू तरी येते. हां हां, आता वरून टाकू आपण कोथिंबीर आणि याला छान आता उकळी काढून घ्यायची आणि मग आपलं ताट सर्व करून घ्यायचं. आता आपले सरकार करणार आहेत गरमागरम ज्वारीच्या भाकरी. मस्त आता उकळी, आता 1-2 मिनटं उकळलं की आपण गॅस बंद करून घेऊ. मस्त छान उकळी आली बघा. असंच ठेवायचा रस्सा, जास्त पातळ नाही घट्ट नाही, असंच ठेवायचा. 5 मिनटं उकळलं की बंद करू. आणि आता सरकार लवकरात लवकर आम्हाला भाकरी करून द्या. तेव्हा सरकारची तयारी चालू झाली.
झालं म्हणा तुमचं भाजीचं बरं, बसा थोडंसं फॅनला थंड हवा घ्या, तर रस्सा बी जरा उतरते मसाला, तर भाकरी रेडी.
झालं झालं. तर बघा आपल्या आता भाजी कशी झाली बघा आपली,
मस्त तरी आली एक नंबर.
कशी मस्त तरी आली बघा. तर आता आपण आपली इथे ताट लावून घेऊ आता. बघा किती मस्त.
रस्सा.
बघा अशा पद्धतीमध्ये ठेवायची भाजी, जास्त पातळ पण करायची नाही. इथं मस्त ताटामध्ये आपला झणझणीत रस्सा झाला आहे. तर त्यासोबत इथं आळणी, इथं बॉईल अंडा आणि सगळ्यात भारी म्हणजे आपलं इथं चिकन फ्राय, चिकन सुक्का.
ओहो
बघा एकच नंबर. आणि त्यासोबत मस्त गरमागरम आपली ज्वारीची भाकरी.
असंच फोल्ड करा फक्त. हां
बघा तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या इथं चिकन थाळी तयार झालेली आहे बघा. एकच नंबर, एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये मराठवाडा स्पेशल चिकन थाळी. तर या सर्वजण स्वाद घ्यायला.
बघा किती मस्त झालेली आहे. दिसते का नाही भारी? खायला पण तशीच भारी झालेली आहे.
कुणाकुणाला आवडते झणझणीत स्पेशल चिकन? तर या सगळेजण आमच्या मालकाच्या हाताचं चव बघण्यासाठी.
तुम्ही पण नक्की ट्राय करा.
ऑर्डर घेतली जाईल.
तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर सांगा आणि बनवून पहा तुम्ही एक वेळेस अवश्य. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.